सर्वांना नमस्कार आणि शुभ सकाळ. आज अ, भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन आणि हा स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन चिरायू हो अशी आपण अ, निश्चित ईश्वरचरणी प्रार्थना करूया. स्वातंत्र्य दिनाचं ध्वजवंदन करण्याचा मान शाळा कमिटी समितीचे अध्यक्ष राजकिरण कोली म्हणजे मला स्वतःला मिळाला आहे. त्याबद्दल मी सर्व कमिटीचे आणि सर्व शिक्षकांचे, उपशिक्षकांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि हा स्वातंत्र्य दिन सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो. ज्या पद्धतीने आपल्या सर्वांवरती जी जुलमी राजवट होती त्याला अगदीच आपल्या सर्व स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, मग त्याच्यामध्ये सर्वात प्रथम नाव आपलं येईल ते म्हणजेच आपले पनवेल शिरढोणचे सशस्त्र क्रांती सेनानी म्हणजेच वासुदेवजी बळवंत फडके साहेब, त्यांच्या थोर विचारां विचारांनीच आपल्याला सुरुवातीला ती क्रांती पेटवली, म्हणून त्याला आद्य क्रांतीवीर असं म्हटलं जातं. आणि अशा अनेक क्रांतीवीरांमुळेच आपल्याला आज स्वातंत्र्य मिळालं आहे आणि हे स्वातंत्र्य चिरायू व्हावं, कायम अबाधित राहो यासाठी आपण आणि आपले देश सातत्याने भरपूर असे प्रयत्न करत असतात. या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि संपूर्ण आमच्या शाळेचं कशा पद्धतीने हा उत्साह सोहळा कशा पद्धतीने साजरा केला जातोय तर जरूर पहा. तोपर्यंत धन्यवाद.
घोषणा. घोषणा.
अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपल्या ह्या
रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गव्हाण या प्रांगणात संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी सर्वजण आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. या व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर मंडळी, तरुण युवक मंडळी, सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, त्याचप्रमाणे पालकवर्ग, या सर्वांचं मी शाळेच्या वतीने मनापासून स्वागत करतो. तसंच एक आवर्जून सांगावंसं वाटतं की आमच्या या आजच्या मुलांसाठी जी खाऊची व्यवस्था केलेली आहे ती नावं घेणं हे आमचं साहजिकच कर्तव्य आहे. ती नावं घेतो मी, त्याने आमच्या ह्या मुलांसाठी खाऊची व्यवस्था केलेली आहे. श्री संतोष कोळी, श्री अमर कोळी, श्री अविनाश कोळी, श्री सागर कोळी आणि श्री विशाल कोळी. खरोखर आपल्या शाळेबद्दल त्यांना आस्था आहे आणि मुलांचे ही त्यांनी हे करून खाऊ आणल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना मी धन्यवाद देतो. आणि आमच्या ह्या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्था शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री RAJKIRAN KOLI साहेब यांना विनंती करतो की आपल्या हस्ते ध्वजारोहण व्हावे, ही सर्वांना विनंती.
एक साथ ध्वज को सलामी दो, सलामी दो. साथ राष्ट्रगीत शुरू.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधू गुजरात मराठा
हाथ नीचे, सात ध्वजगीत शुरू.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, सब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा जय जवान जय किसान जय विज्ञान.
जय जवान
जय किसान जय विज्ञान.
जय जवान
जय किसान जय विज्ञान. मातरम मातरम मातरम.
सावधान, हिलो मत. ध्वज लीडर अपने ड्यूटी पर चल.
सीमा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त गव्हाण ग्रामपंचायतचे ध्वजारोहण आपल्या शुभ हस्ते व्हावे ही नम्र विनंती.
अशा प्रकारे हा सोहळा अतिशय सुंदररित्या पार पाडण्यात आला. सर्वांचा उत्साह खूप चांगला होता. मुलांमध्येही भरपूर आत्मविश्वास आणि उत्साह पाहायला मिळाला आणि मुलांची दिवसाची सुरुवात मात्र अतिशय गोड खाऊ वाटपाने केली. श्री संतोषजी नेहरू कोळी, श्री अविनाशजी नेहरू कोळी, श्री अमरजी महादेव कोळी, श्री सागरजी रतन कोळी आणि श्री विशालजी शरद कोळी यांच्या माध्यमातून यांच्या स्वहस्ते सर्व मुलांना अतिशय उच्च प्रतीचे खाऊ वाटप करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा गव्हाण आणि कन्याशाळा गव्हाण आपलं अंतःकरणापासून आभार व्यक्त करते. तसेच आजचा हा कार्यक्रम आणि आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असतो, ते म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला?
तर आम्हाला जरूर कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने आम्ही हा सोहळा पार पाडला. आणि आपल्या आवाज कलाकारांच्या ह्या यूट्यूब चॅनलला आपण दरवर्षी दर व्हिडिओला भरभरून प्रतिसाद देत आहे. आपला चॅनलचा ग्रोथ हा सुंदररित्या चालू आहे. असंच प्रेम कायम राहू द्या आणि आमच्या ह्या शाळेवरतीही सर्व दानशूर दात्यांचंही प्रेम कायम राहू द्या आणि आमच्या विद्यार्थ्यांना ह्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं आणि योग्य प्रतीचं ज्ञान दिलं जातं. आज ह्या मराठी शाळांनी अनेक वर्ष कित्येक पिढ्या घडविल्यात आणि ही मराठी शाळा कायम याच्या पुढेही भविष्यामध्ये अनेक पिढी घडवण्यासाठी कायम तयार आहे. आमचे शिक्षक शिक्षिका सर्व क्वालिफाईड असतात, त्यामुळेच मुलांना उत्तम प्रतीचं आणि गुणवत्ता अतिशय अतिशय चांगल्यारीत्या मिळवण्याचं ज्ञान मिळतं. मुलांचा सर्वांगीण विकास करून घेणं हा एकच उद्दिष्ट आणि ध्येय आणि खुणगाठ प्रत्येक शिक्षकाच्या मनात असते. म्हणूनच मी कायम सांगत असतो की मराठी भाषा दिनाच्या दिवशी फक्त मोबाईलवरती मराठी असल्याचे स्टेटस न टाकता, तेवढापुरता अभिमान न बाळगता आपल्या मुलांना मराठी शाळेतच दाखला द्या आणि मराठी शाळेतच त्यांचं शिक्षण पूर्ण करा आणि त्याच्यामुळंच आपल्या नवीन पिढीला एक मोठी भरारी मिळेल. धन्यवाद. आपले आशीर्वाद, प्रेम आणि सहकार्य कायम असू द्या.